नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोणवाडी येथे नाल्याचं अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कारवाईची मागणी. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. लोणवाडी येथील ग्रामस्थ पोपट केशव दैवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाला व रस्त्यात बांधकाम करत आहेत. त्यामुळे नाल्याचे पाणी अडवून हे शेजाऱ्यांच्या घरात घुसून नुकसान होते. तसेच मागील दोन हजार तेवीस चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये पुराचे पाणी आजूबाजूच्या व्यक्तींच्या घरात घुसले होते. त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरी सुद्धा ग्रामपंचायतच्या आशीर्वादाने व्यक्ती नाल्यावर व रस्त्यावर अतिक्रमण करत आहेत. मात्र यामध्ये ग्रामपंचायतीचा हस्तक्षेप असल्याचे प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्याने शेतीचे सुद्धा नुकसान होऊ शकते. तसेच बोदवड पंचायत समितीचे बीडीओ साहेब यांनी लेखी निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नाही. माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाल्याच्या खोलीकरणाचे काम मंजूर झाले आहे, तरी सुद्धा अतिक्रमणधारक नाल्याचे काम करत आहेत. तरी हे काम बीडीओ साहेबांनी बंद करावे, अन्यथा उपोषण करण्यात येईल.